1923 साली भारतीय हिंदू शुद्धी महासभा या संस्थेची स्थापना कोणी केली? स्वामी श्रद्धानंद. फिजी आणि केनिया या देशातील भारतीय मजुरांच्या समस्यांवर कोणी आवाज उठविला? रमाबाई रानडे. 17 जून 1948ला घोषित करण्यात आलेल्या भाषावार प्रांतरचना आयोगाचे अध्यक्ष कोण होते? न्यायाधीश एस. के. दार. जागतिक युद्ध परिषदेत भारतीय महिलांचे प्रतिनिधित्व कोणी केले? रमाबाई रानडे. रंगो बापूजी गुप्ते यांना कोणी विश्वासघाताने इंग्रजांच्या हवाली केले? कृष्णाजी सदाशिव शिंदकर. सतीप्रथा बंद होण्यासाठी ब्रिटिश पार्लमेंटकडे एक अर्ज केला होता. त्यावर हिंदू लोकांच्या वतीने राजा राममोहन रॉय आणि खालीलपैकी कोणत्या व्यक्तीची सही होती? तर जगन्नाथ शंकर शेठ. त्यानंतरचा प्रश्न आहे, भारतीय बहिष्कृत शिक्षण प्रसारक मंडळ या संस्थेची स्थापना कोणी केली? Doctor B. R. Ambedkar.